म्हणून 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जाऊन काँग्रेस सोबत आघाडी केली. उद्धव ठाकरे 2019 साली मुख्यमंत्री झाले. ठाकरे घराण्यातून कुठल्या तरी शासकीय पदावर बसणारे उद्धव ठाकरे पहिले व्यक्ती होते, कारण बाळासाहेब ठाकरे यांनी आधीच घोषणा केली होती की आमच्या कुटुंबातून कोणीही मुख्यमंत्री पदावर अथवा अन्य कुठल्या मंत्रिपदावर कधीही विराजमान होणार नाही. मात्र उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा कोणापासून लपून राहिलेली नाही. उद्धव ठाकरे म्हणायचे की मी एका सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेन, मात्र ते स्वतःच मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले. उद्धव ठाकरेंना एका सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचे होते, मग त्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री का केले नाही असा प्रश्न सातत्याने ठाकरे गटाला विचारला जातो आहे. त्याला उत्तर म्हणून ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी एक खुलासा केला होता की आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच करणार होतो, मात्र अजित पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नावाला विरोध केला, म्हणून आम्हाला उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करावं लागलं. मात्र संजय राऊत यांच्या या दाव्याची शरद पवारांनी चांगलीच हवा काढली, ज्या माध्यमातून उद्धव ठाकरे व संजय राऊत यांचा खोटारडेपणा उघडकीस आला. शरद पवार म्हणाले की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायला आमची काहीही हरकत नव्हती, मात्र शिवसेनेतील नेत्यांनी निर्णय घेतला व उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. शरद पवारांच्या या खुलाशाने न केवळ उद्धव ठाकरे यांची पोलखोल झाली, पण त्यांच्या हेतूवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले. उद्धव ठाकरे बोलतात एक आणि करतात दुसरं, असा त्यांचा राजकीय इतिहास राहिला आहे. आम्ही एका सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करू असं उद्धव ठाकरे म्हणायचे, मात्र एकनाथ शिंदे यांना डावलून ते स्वतःच मुख्यमंत्री झाले, हे या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेवर भाष्य केले होते. एकनाथ शिंदे म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांना 1995 सालापासूनच मुख्यमंत्री पदाची इच्छा आहे, मात्र बाळासाहेबांनी मनोहर जोशी या सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री केले व त्याचा राग उद्धव ठाकरे यांच्या मनात राहिला. म्हणून 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जाऊन काँग्रेस सोबत आघाडी केली व ते स्वतः मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे जितके साळसूद, शांत आणि सुसंस्कृत वाटतात तेवढे ते नाहीत, हे हळूहळू महाराष्ट्राच्या जनतेपुढे येत आहे. उद्धव ठाकरे यांचा खरा सत्तापिपासू चेहरा जनता आता ओळखू लागली आहे आणि म्हणून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला उतरती कळा लागली आहे असं बोललं जात आहे.